मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा 2024ला सुरुवात. सुमनताई खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न. महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने मिरज आदर्श व शिक्षण मंडळ मिरज व SANGLI जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन आयोजित पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा 2024चं आयोजन किल्लाबाग आदर्श शिक्षण मंडळ क्रीडांगणावर करण्यात आले आहे. आज 14 वर्षाखालील मिनी ज्युनियर मुले व मुली व्हॉलीबॉल अजिंक्य क्रीडा स्पर्धा माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे चषक आज सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष प्रतीक जयंत पाटील, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून या स्पर्धेचं उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी माजी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, विक्रम पाटील, आदर्श शिक्षण मंडळ मिरजच्या अध्यक्षा विनीता करमरकर, सेक्रेटरी विनाताई फडके, उपाध्यक्ष हेमाताई शिंदे, संस्थेच्या संचालिका, परीक्षक, शिक्षक तसेच पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील 8 विभागातून मुलामुलींचे एकूण 16 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले असून प्रशिक्षक, खेळाडू असे इतर एकूण 300 जणांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. अत्यंत चुरशीच्या स्पर्धा या ठिकाणी होत असून या स्पर्धा 3 दिवस चालणार आहे. सर्वांनी या स्पर्धेला उपस्थित राहावे असे आवाहन आदर्श शिक्षण मंदिर शाळा प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्नेहलता कुरणे यांनी केले. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी दीपक सावंत, हेमंत सावंत, गणेश पाटील, संभाजी भोसले आणि शाळेचा पूर्ण स्टाफ यांनी विशेष प्रयत्न केले.
ताई करमरकर, आमच्या संस्थेच्या उपाध्यक्षा हेमाताई शिंदे, सेक्रेटरी वीणाताई फडके आणि सदस्य जे आहेत त्या नेहाताई देवल, ज्योतिताई देवल, पल्लवीताई मराठे, असं अमिता अनगळ मॅडम, या सर्वांनी मिळून खूप म्हणजे प्रयत्न केलेले आहेत हे स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आणि नक्कीच हा प्रयत्न आमचा यशस्वी झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. या स्पर्धा 8 मुलांचे संघ आहेत आणि 8 मुलींचे संघ आहेत आणि या स्पर्धा 3 दिवस चालणार आहेत. 26 जानेवारी उद्या त्यांचा एक सांगता समारंभ होईल आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. तर या स्पर्धा व्हॉलीबॉलच्या आम्ही आता भरवलेल्या आहेत. मागे 4 वर्षापूर्वी आम्ही मल्लखांबच्या स्पर्धा भरवलेल्या होत्या आणि ह्या व्हॉलीबॉल हा एक आवडता खेळ आहे मुलांचा, त्यामुळे या स्पर्धा खूपच आवडलेल्या आहेत सर्वांना. तर आमचा असा मानस आहे आमच्या संस्थेचा की दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा किमान किंवा 2 वर्षातून एकदा तरी अशा मोठ्या स्पर्धा भरवाव्या. त्याचं एक खूप छान त्याचं म्हणजे हे आहे, काय म्हणतात, अध्ययन निष्पत्ती मुलांसाठी जी आहे ती म्हणजे ह्या अगदी आमची पहिलीची मुलं सुद्धा हे सगळं वातावरण बघून म्हणतायत की मला खेळाडू व्हायचंय, मला राष्ट्रीय स्पर्धेला खेळायला जायचं आहे. म्हणजे हे मुलांमध्ये रुजवण्याचं काम या स्पर्धा करतात. खिलाडू वृत्ती आहे मुलींना, शारीरिक सुदृढता मुलींची खूप महत्वाची असते आणि मुलींनी या खेळांमध्ये भाग घ्यायला हवा. तर आमच्या विद्यार्थ्यांना त्याचं ह्या सगळ्या वातावरणाचा विद्यार्थ्यांच्या बालमनावर चांगला परिणाम व्हावा यासाठी आम्ही ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि ऑलरेडी आमचे बॉक्स लंगडीचे संघ जो आहे तो मुंबईमध्ये जिंकून महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करून पंजाब लुधियाना येथे खेळून या संघाने ट्रॉफी जिंकून आणलेले आहेत. आणि आमच्या शाळेत ती परंपरा सुरू व्हावी यासाठी आम्ही खूप प्रयत्नात आहोत आणि आमच्या प्रयत्नाला यश मिळेल नक्की याचा मला विश्वास वाटतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.